मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर ती जी काही अपडेट आहे मित्रांनो वनरक्षक भरती संदर्भात, तर बघा वनरक्षक भरतीची ग्राउंडसाठीची जी काही प्रोसेस आहे तर ती आता कधीपासून सुरू होणार आहे तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. किती दिवसामध्ये तुमचं ग्राउंड कंप्लीट होईल मित्रांनो. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, तर 9 तारीख पेसा आरक्षण बाबतीत जो काही निर्णय तर तो काय झालेला आहे किंवा नाही आहे किंवा त्या बाबतीत अपडेट काय, तर ती अपडेटसुद्धा मी तुम्हाला देणार आहे की पेसा निकाल बाबतीत काय अपडेट आहे मित्रांनो. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे वनरक्षक भरतीचं जे काही आता ग्राउंड मित्रांनो 17 तारखेपासून अपडेट येणार आहे, तर त्याच्यामध्ये ग्राउंडला जाताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे, तर हे डॉक्युमेंट तुम्हाला आताच काढून घ्यायचे मित्रांनो, अदरवाईज तुम्हाला ग्राउंड देता येणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. तर ग्राउंड येण्यासाठी हे डॉक्युमेंट काढून घ्या, काढलेले नसतील तर. आणि ग्राउंड तुमचं कधीपासून सुरू होईल, किती महिन्यांचा म्हणजे किती दिवसांचा कालावधी असेल, त्याबाबत हॉल तिकीटबाबत अपडेट काय आहे, कोणकोणते डॉक्युमेंट काढायचे, त्याच्यानंतर पेसा निकाल काय, सर्व काही मी तुम्हाला डिटेलनुसार मित्रांनो माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर या व्हिडिओला लाईक करून द्या. तर बघा मित्रांनो, महत्त्वाची जी काही अपडेट आहे तर सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा आहे की ग्राउंड कोणता विद्यार्थी देऊ शकतो. मग त्याच्यामध्ये 54वाला असो किंवा मित्रांनो 1:10 प्रमाणे घेतील किंवा मित्रांनो कट ऑफ लागेल का. तर बघा मित्रांनो, याचं एकच उत्तर आहे, लक्षात घ्या. मी तुम्हाला नेहमी नेहमी सांगत असतो, मी तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे अगोदर, लक्षात घ्या. तर बघा ज्यांना 54 आणि 54च्या समोर आहे तर मित्रांनो कमीवाल्यांचा तर याच्यामध्ये काही संबंधच नाही आहे, काही विषयच नाही आहे कमी गुणवाल्यांचा. तर ज्यांना 54 पासून समोर मार्क आहे अशा सर्व विद्यार्थ्यांनी मग त्याच्यामध्ये पुरुष असो किंवा महिला तर त्यांनी ग्राउंडची डायरेक्टली प्रॅक्टिस करायची मित्रांनो. तुमच्यासाठी जे काही कागदपत्र लागणार आहे वनरक्षकसाठी ते मी तुम्हाला आता सांगून देतो. तर बघा समोर पाहू शकता तुम्हाला मित्रांनो डॉक्युमेंटचे 3 टाईप लक्षात ठेवायचे. वनरक्षक भरती कागदपत्र पडताळणी 2023 महाराष्ट्र. तर 3 टाईपचे तुम्हाला कागदपत्र लागणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या. पहिलं म्हणजे शैक्षणिक, त्याच्यानंतर शिक्षण व्यतिरिक्त, त्याच्यानंतर इतर आवश्यक. मित्रांनो शैक्षणिकमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, फक्त शाळा सोडल्याचा दाखला 10वी किंवा 12वीचा चालेल. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे महत्त्वाचं 10वी 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि मार्क सर्टिफिकेट मित्रांनो लागणार आहे. त्याच्यानंतर जर कोणाची डिग्री झालेलं असेल तर ते तुम्हाला पदवी प्रमाणपत्र लागेल, ठीक आहे. आता महत्त्वाचं म्हणजे समोरचे शैक्षणिक व्यतिरिक्त कागदपत्र कोणकोणते, तर पहिलं म्हणजे तुम्हाला डोमेसाईल लागणार आहे मित्रांनो, त्याच्यानंतर नॅशनॅलिटी लागणार आहे, त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे, त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल, त्याच्यानंतर व्हॅलिडिटी, कास्टची जी काही व्हॅलिडिटी असते ती व्हॅलिडिटी तुम्हाला लागेल. त्याच्यानंतर कोणी EWS असेल तर त्यांना मित्रांनो EWS certificate घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर महिला आरक्षण प्रमाणपत्र असलं तर ते घेऊन जायचं आहे. आता मित्रांनो हे सगळे मी तुम्हाला सांगितले की शैक्षणिक व्यतिरिक्त.
आता इतर आरक्षित प्रमाणपत्र तुम्हाला काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगून देतो. जर कोणी अपंग असेल तर ते प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर माजी सैनिक, त्याच्यानंतर खेळाडू प्रमाणपत्र, त्याच्यानंतर प्रकल्प प्रमाणपत्र, त्याच्यानंतर आत्महत्याग्रस्त शेतकरी पाल्य प्रमाणपत्र, त्याच्यानंतर लहान कुटुंब प्रमाणपत्र, त्याच्यानंतर मित्रांनो समोरचे जे काही या ठिकाणी डॉक्युमेंट आहे ते पहा, लग्न झाले असल्यास विवाह नोंदणी प्रमाणपत्र लागेल, त्याच्यानंतर वनमजूर असल्यास ते प्रमाणपत्र, त्याच्यानंतर अंशकालीन प्रमाणपत्र, त्याच्यानंतर वनखबरे असल्यास ते प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. तर हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला काढून घ्यायचे मित्रांनो आणि याचे दोन सेट करायचे, एक ओरिजिनलचा आणि एक मित्रांनो झेरॉक्सचा. तर डॉक्युमेंट तुमच्या लक्षात आले असतील मित्रांनो. आता तर बघा, हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल काढून घ्यायचे मित्रांनो 17 तारखेच्या आत. आता मी तुम्हाला सांगतो पेसा निर्णय बाबतीत काय अपडेट आहे. तर पेसाचा निर्णय अजून झालेला नाही मित्रांनो, त्याबाबत कुठलीही माहिती समोर आलेली नाही आहे की नेमकं करायचं काय बुवा. त्याच्यामुळं मित्रांनो इतर विद्यार्थ्यांचं ग्राउंड घेतलं जाणार आहे, लक्षात घ्या. जे विद्यार्थी पेसा सोडून इतर कास्टवाले अशा सर्व विद्यार्थ्यांचं मित्रांनो आता ग्राउंड कधी होईल ते मी तुम्हाला सांगतो. तर 17 तारखेला मित्रांनो लक्षात घ्या, फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमचं ग्राउंड होणार आहे आणि 17 तारखेच्या आत म्हणजे 17 तारखेनंतर मित्रांनो 17 तारखेपर्यंत आपल्याला ग्राउंड संदर्भात 17 तारखेनंतर अपडेट पाहायला भेटणार आहे की त्याचं हॉल तिकीट कधीपर्यंत येईल आणि एक्झॅक्टली ग्राउंड कधी होईल मित्रांनो. आता तुमचे मार्क तुम्हाला कळालेले आहे, मी तुम्हाला बोललेलो आहे की कोण कोण ग्राउंडसाठी पात्र होऊ शकतो. ग्राउंड तुमचं मित्रांनो जवळपास जानेवारी एंडिंग ते फेब्रुवारीच्या दरम्यान ग्राउंड तुमचं होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं लक्षात एवढंच ठेवायचं आहे की फक्त प्रॅक्टिस सुरू करायची मित्रांनो, जास्तीत जास्त करायची आहे. तुम्हाला इकडं पेपरमध्ये कमी तर ग्राउंडमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करा. 17 तारखेनंतर मित्रांनो संपूर्ण नियोजन आपल्याला पाहायला भेटेल आणि मग ग्राउंडच्या 2-4 दिवस अगोदर हॉल तिकीट येत असतं, त्या बाबतीत मी तुम्हाला अपडेट देत असतो मित्रांनो, लक्षात घ्या. तर ग्राउंड तुमचं मित्रांनो जवळपास जास्त वेळ लागणार नाही आहे, कारण कमी विद्यार्थी, त्याच्यामुळं लवकरात लवकर प्रोसेस पार पडेल, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. तर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा ग्राउंडची. ग्राउंडच्या संदर्भात अपडेट आपल्याला 17 तारखेनंतरच पाहायला भेटणार आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, डॉक्युमेंट तयार घेऊन घ्या आणि पेसा बाबतीत निर्णय मित्रांनो अजून झालेला नाही आहे, होईल तशी अपडेट मी देणार आहे. यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. तुम्हाला किती मार्क आले कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर पण करा आणि वनरक्षक भरती संदर्भात नवनवीन व समोरच्या अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.